एक अपघात आणि महाराष्ट्राचं संपूर्ण राजकारण वेगळ्याच दिशेनं वळलं. अजित पवार यांचा अपघाती मृत्यू, सुनेत्रा पवारांचा उपमुख्यमंत्रीपदाचा शपथविधी आणि शरद पवारांची आजची पत्रकार परिषद ही फक्त राजकीय घडामोड नाही, तर राष्ट्रवादी राजकारणाच्या इतिहासातला एक निर्णायक टप्पा आहे. आज सकाळी शरद पवारांनी जे बोललं ते केवळ एक विधान नव्हतं, तर ते भविष्यातील राजकारणाची दिशा दाखवणारं स्पष्ट चित्र होतं. आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये काय घडलं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात thet vastav.
तत्पूर्वी जे विद्यार्थी कोणत्याही फॅकल्टीमधून ग्रॅज्युएशन करत असतील आणि ज्यांचं स्वप्न IT क्षेत्रातील सर्वोच्च कंपनीमध्ये लाखोचं पॅकेज मिळवायचं आहे, त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला तिथे संपूर्ण मार्गदर्शन केलं जाईल.
अजित पवार यांच्या निधनानंतर काही तासातच राजकीय हालचालींना वेग आला. पक्षातील नेत्यांकडून सुनेत्रा पवार यांनीच उपमुख्यमंत्री व्हावं अशी मागणी सुरू झाली. बैठका, गाठीभेटी, मुंबईतील हालचाली वाढत्या आणि अखेर सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याचं चित्र स्पष्ट झालं. मात्र या सगळ्या घडामोडीनंतर शरद पवार यांची भूमिका काय यांच्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं होतं. यावर शरद पवारांनी अत्यंत स्पष्ट शब्दात सांगितलं की सुनेत्रा पवार यांच्यासोबत माझी कोणतीही चर्चा झाली नाही. आज शपथविधी आहे हे देखील मला माहीत नव्हतं. त्यांनी हेही स्पष्ट केलंय की हा निर्णय त्यांच्या पक्षाचा आहे. पटेल आणि तटकरे हे त्यांच्या पक्षाचे नेते आहेत आणि हा निर्णय घेणं हा त्यांना अधिकार आहे. म्हणजे सुनेत्रा पवारांचा शपथविधी हा शरद पवारांचा निर्णय नसून पक्षांतर्गत निर्णय आहे, हे त्यांनी थेट सांगितलंय. अजित पवार यांच्या निधनावर बोलताना शरद पवार भावनिक झाले. त्यांनी सांगितलं की अजित पवार यांचं जाणं हे केवळ एका नेत्याचं जाणं नाही, तर राज्यासाठी मोठा आघात आहे. अजित पवार हे अनेक वर्ष संघटनेत काम करणारे, सामान्य लोकांशी थेट संवाद ठेवणारे, लोकांचे प्रश्न समजून घेणारे आणि त्यांना न्याय देण्यावर विश्वास ठेवणारे कर्तृत्ववान नेते होते. आज ते हयात असते तर घरी बसले नसते, काम करत असते, असं म्हणत त्यांनी अजित पवारांच्या कार्यशैलीचं वर्णन केलंय. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत शरद पवारांनी मोठा खुलासा केलाय. त्यांनी सांगितलं की मागील 4 महिन्यांपासून दोन राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी सकारात्मक चर्चा सुरू होती. या चर्चेचं नेतृत्व अजित पवार आणि जयंत पाटील करत होते. दोन्ही बाजूंमध्ये संवाद, सुसंवाद आणि सहमतीचं वातावरण होतं. म्हणजेच राजकीय मतभेद नव्हते, तर राजकीय समन्वय होता. या चर्चांबाबत सर्वात मोठा गैरस्फोट करताना शरद पवार म्हटले की दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा निर्णय 12 तारखेला जाहीर होणार होता आणि ही तारीख स्वतः अजित पवार यांनी दिली होती. मात्र अपघातामुळे ही संपूर्ण प्रक्रिया आता थांबली आणि चर्चेला खंड पडलाय. त्यामुळे विलिनीकरणाचा विषय सध्या अध्यंतरी राहिला आहे.
शरद पवारांनी हेही स्पष्ट केलंय की या विलिनीकरणाच्या चर्चांमध्ये मी कुठेही सहभाग नव्हतो. हा सगळा संवाद नव्या पिढीच्या नेत्यांमध्ये सुरू होता. अजित पवार, जयंत पाटील आणि शशिकांत शिंदे हे सातत्याने या चर्चांमध्ये सक्रिय होते. म्हणजेच नेतृत्वाची सूत्र हळूहळू पुढच्या पिढीकडे जात असल्याचं स्पष्ट संकेत त्यांनी दिले. ते पुढे म्हणाले की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात ही अजितदादांची इच्छा होती आणि आमचीही तीच इच्छा होती. दोन्ही पक्षांमध्ये सकारात्मक चर्चा सुरू होती, सुसंवाद होता. मात्र आता या सगळ्यांबाबतचा निर्णय दोन्ही बाजूंचे नेतेच घेतील आणि नव्या पिढीची जबाबदारी अधिक आहे, असं त्यांनी स्पष्ट केलंय. शेवटी शरद पवार म्हटले की कर्तृत्ववान व्यक्ती जाणं हा सगळ्यांसाठी मोठा आघात आहे, पण हा आघात भरून काढण्यासाठी लोकांची कामं करणं हाच खरा मार्ग आहे. लोकांचं दुःख कमी करण्यासाठी राजकारणात केवळ सत्तेसाठी नसून सेवेसाठी असायला हवं, असा भावनिक आणि वैचारिक संदेश त्यांनी दिला आहे. एकीकडे सुनेत्रा पवारांचा शपथविधी, दुसरीकडे थांबलेली राष्ट्रवादी विलिनीकरण प्रक्रिया आणि तिसरीकडे शरद पवारांची स्पष्ट भूमिका, या सगळ्या गोष्टी एकाच दिशेने इशारा करत आहेत. राष्ट्रवादी राजकारणात आता एक नवं पर्व सुरू होतंय, नेतृत्व बदलतंय आणि महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा नव्याने ठरत आहे. आजची पत्रकार परिषद ही केवळ बातमी नव्हती, ती भविष्यातील राजकारणाचा आरसा होती. अशाच वास्तवाची जाणीव करून देणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.